आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना आरोग्य सेवक पन्नास टक्के निकालासंदर्भात माहिती कळालेली असेल. निकाल हा काल सकाळी अकरा वाजताच लागलेला आहे, परंतु जी पीडीएफ असते जजमेंट ती कोर्टाच्या वेबसाईटवर पडली नसल्यामुळे व्हिडिओ बनवला नाही. तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांचे बरेच मेसेज आले की निकाल जो काय लागलेला आहे ते सांगण्यासाठी छोटीशी अपडेटसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर जो निकाल आहे तो निकाल फवारणी प्लस मेरिट या बाजूने लागलेला आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी केस टाकलेली होती त्यांची केस डिसमिस झालेली आहे आणि जो निकाल आहे फवारणी प्लस मेरिट असा निकाल लागलेला आहे. बरेच विद्यार्थी टेन्शनमध्ये होते की जवळजवळ सहा महिने स्टे पडलेला होता आणि लवकर निकाल लागत नसल्यामुळे बरेच विद्यार्थी जवळजवळ सव्वीसशे विद्यार्थी हे निकालाची वाट पाहत होते. तर निकाल हा फवारणी प्लस मेरिट असा लागलेला आहे. जवळजवळ रात्री अकरा वाजेपर्यंत जे जजमेंट असते निकाल निकालाची पीडीएफ साईटवरती सुद्धा पडलेली नव्हती, त्यामुळे व्हिडिओ बनवला नाही. परंतु आता अपडेट देणं बऱ्याच विद्यार्थ्यांना बाकी होतं, काही विद्यार्थ्यांना समजलं असेल, परंतु जी सविस्तर माहिती असते ज्यावेळेस पीडीएफ पडेल त्यावेळेस पीडीएफ तुम्हाला दाखवून सविस्तर सांगण्यात येईल. तर बरेच विद्यार्थी काल कोर्टामध्ये गेले, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की निकाल हा फवारणी प्लस मेरिट यांच्या बाजूने लागलेला आहे. तर आता जी भरती आहे म्हणजे जॉईनिंग लेटर कधी मिळतील तर लवकरात लवकर या महिन्यात मिळून जातील. ज्यांची डीव्ही झालेली नाही त्या विद्यार्थ्यांना थोडं उशिरा मिळेल, ज्यांची डीव्ही झालेली आहे त्यांना याच महिन्यात जॉईनिंग लेटर मिळून जातील. तर तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि ज्यावेळेस पीडीएफ मिळेल जजमेंटची त्यावेळेस या यावरती सुद्धा नवीन व्हिडिओ बनवला जाईल. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.